सोलापूर शहरात अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करीत असताना दोन तरुणांना रिक्षासह पकडले. या कारवाईत 1,55,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. ही कारवाई वळसंग पोलिसांनी काल 4:30 वाजण्याच्या सुमारास केली. याबाबत पोलिसांनी सांगितले की 8 मार्च रोजी 4:30 वाजण्याच्या सुमारास क विभाग विडी घरकुल कुंभारी येथील दोघे जण MH 13 EF 0572 या रिक्षामध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला मानवी आरोग्यास धोकादायक व विषारी असलेल्या गुटखाजन्य पदार्थाची विक्रीकरिता वाहतूक करीत असताना आढळले. त्यांच्याकडून 55,000 रुपये किमतीचे पांढऱ्या रंगाच्या 5 पोत्यात हिरव्या रंगाची 275 gutkha पाकिटे आढळून आली. याच कारवाईत 1 लाख रुपये किमतीची रिक्षा MH 13 EF 0572 ही पोलिसांनी जप्त केली आहे. दरम्यान पोलीस कॉन्स्टेबल धरेप्पा कृष्णा व्हनमोरे वय 32 राहणार वळसंग पोलीस ठाणे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अल्फाज फारुख सय्यद वय 22 राहणार केशवनगर दक्षिण सदर बझार सोलापूर व जुबेर जाकीर शेख वय 32 राहणार कुरेशी गल्ली दक्षिण सदर बझार सोलापूर या दोघांविरोधात भारतीय न्याय संहिता BNS 123, 223, 274, 275 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची नोंद वळसंग पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कांबळे हे करीत आहेत.